महाराष्ट्र प्रदेश कमिटीचे सरचिटणीस सदानंद शेट्टी माजी नगरसेविका सुजाता शेट्टी यांच्यासह काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते भीमराव पाटोळे देविका शेट्टी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शुक्रवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला यावेळी पक्षाचे शहराध्यक्ष सुभाष जगताप कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख विनोद काळोखे आदी पदाधिकारी उपस्थित होते शेट्टी कुटुंबांचे कॅन्टोनमेंट विधानसभा मतदारसंघात मोठे राजकीय वजन असून त्यांच्या प्रवेशामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलाय यावेळी सुजाता शेट्टी भीमराव पाटोळे आदींची भाषणे झाली कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते तीनशे पस्तीस एसआरएच्या प्रकल्पातील घरांच्या चाव्या लाभार्थ्यांना देण्यात आल्या काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस आमचे सदानंद कृष्णा शेट्टी ताईच्या पत्नी नगर सेविका श्रीमती सुजाता ताई सदानंद शेट्टी ज्येष्ठ नेते काँग्रेसचे भीमराव पाटोळे काँग्रेसच्या नेत्या देवचितन शेट्टी आणि पुणे शहरातील अनेक आजीबाजी माझे सहकारी नगरसेवक इतर पक्षाचे कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील घेण्याचा निर्णय घेतला घेतलेला आहे आज आम्ही त्यांना प्रवेश दिलेला आहे सगळ्या आजच्या मान्यवरांनी अतिशय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याचा जो निर्णय ये घेतला एका चांगल्या पक्षाची निवड त्यांनी केली तुमच्या पक्षप्रवेशाच्या मुळे निश्चितपणे सदानंदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढणार आहे राष्ट्रवादीचा विचार पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्याला करावं करायला मिळणार आहे त्याबद्दल तुम्हाला सर्वांच मी मनापासून खूप खूप आभार मानतो धन्यवाद देतो तुम्ही राजकीय अशा प्रकारची पार्श्वभूमी आमच्या सदानंद शेट्टींना आहे आज पुनश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत स्वग्रही येत आहेत ही आपल्या सर्वांच्या दृष्टीवर आनंदाची बाब आहे सदानंद शेट्टी यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवेशामुळे पुणे शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निश्चित बळकटी येईल त्याबद्दल माझ्या मनामध्ये ते मात्र शंका नाही त्यांचा आणि त्यांच्या सोबत आलेल्या शेकडो कार्यकर्त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून स्वागत करतो त्यांना पुढील शुभेच्छा देखील देतो आज दहा ऑक्टोबर म्हणजे दहा दहा दोन हजार पंचवीस काळात विकासासाठी जनतेचा जो नागरिक समस्या आहे आणि तो काय सुटत नाही कारण प्रशासन ना असल्यामुळे ते, त्या ते ठिकाणी ते होत आणि काँग्रेस पक्षाची सत्ता नसल्यामुळे बजेट काम त्याप्रमाणे लोक वंचित आहे हा विचार करून मी राष्ट्रवादी पक्षात अजितदादांच्या मध्ये पुण्याचे पालकमंत्री आहेत उपमुख्यमंत्री आहेत अर्थ खातं त्यांच्याकडे आहे आणि माझा भाग हा जो प्रभाग नंबर चोवीस तेरा जो दो आता दोन भाग झालेला आहे हे सगळं अविकसित भाग आहे याला बजेटची खूप नितांत गरज असते आणि मी एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सतत म्हणजे शेतीगारांना पंच्याऐंशी पासून ते आत्तापर्यंत महानगरपालिकेत प्रतिनिध करतो म्हणजे सदोतीस वर्ष महानगरपालिकेत मी तीन वेळा माझी पत्नी दोन वेळा माझी बहीण एक वेळा माझे भाऊ एक वेळा आधी दोन वर्ष एक्सटेन्शन असं सदोतीस वर्ष महानगरपालिकेत पत्र करताना कामाचा भरपूर आवका जो माझ्या प्रभागात आहे त्याचबरोबर झोपडपट्टी पुनर्वसनाचं सहाशे चौऱ्याण्णव लोकांचं घरात कुटुंबाचं पुनर्वसन मी या ठिकाणी साधारण नगर येथे आपण जिथे आता कार्यक्रम झाला त्या ठिकाणी सहाशे चौऱ्याण्णव कुटुंबाला पक्क घर देण्याचं काम केलं त्याचं उद्घाटनही अजिदादांच्या उपस्थितीतच झालं होतं आता तीनशे पस्तीस घोरपडी पेठे मोमीनपोरा येथे झोपडपट्टी पुनर्वसनाचं काम शहाण्णव घराचं पुनर्वसन काम केलं त्यांनाही आज घराचे ताब्या आणि चाव्या करारनामा देण्याचं काम अजिदादांच्या जास्त करण्यात आलं या ठिकाणी वार्डामध्ये पहिल्यांदा पुणे शहरात सिमेंट रस्ता करण्याचं भाग्य मला मिळालं एक हंडेवाली बाई दाखवा एक हजार रुपये मिळवा एकही बाई आली नाही सदुसऱ्या वर्षात घरोघरी शंभर टक्के नळ देण्याचं काम मी केलं पुण्यात स्थायी समितीचा अध्यक्ष असताना एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन तीन कोटीचं उभारण्याचं कामचं भाग्य मला मिळालं सिमेंट रस्ते ड्रेनेज लाईन गल्लोगल्ली गल्ली पोळ कॉन्क्रीट करणे इत्यादी विकासाचे काम करताना आमचा कोणी महापालिकेत धरलेला नाही आजही नाही आताही काही काळ मी पुणे जिल्हा नियोजन मंडळात असल्यामुळे दोन कोटीचं काम जरी त्या ठिकाणी जरी नसतील तरी जिल्हा नियोजन मंडळातून दोन आहे माझी ऑगस्ट आहे चाळीस वर्षापासून महानगरपालिकेचं शौचालय आणि कचरा पेटी त्या ठिकाणी होत पण नागरिकांना तोंडा नाकाला फडकं बांधून जाण्याची परिस्थिती त्या परिस्थितीत होती झोपडपट्टीचं पर पुनर्वसन जेव्हा झालं त्या शौचालयाची त्या आवश्यकता नसल्याने महानगरपालिकेत सुजाता शेट्टीवर मी ठराव के ना शेट्टींच्या माध्यमाने आणि ते शौचालय पाडून त्या शौचालयाचे नुकसान होऊ नये भिंती स्ट्रक्चर पाडू नये म्हणून शौचालय बंद होऊन त्या ठिकाणी अद्याप असं वाचनालय आणि अजयदाच्या बजेटमधून पुणे जिल्हा नियोजन मंडळातून वाचनालयाला बजेट घेऊन आत्ता वाचनालयाचं काम त्या ठिकाणी सुरू आहे त्या नागरिकांना मनापासून आनंद झालेला आहे की काय होतं आणि काय झालं एकदम वाचनालयाच्या माध्यमाने सगळ्या नागरिकांसाठी वाचनालयाचा उपयोग करून घेता येईल अशा नागरिक समस्या सोडवण्यासाठी मी माझी मिसेस पत्नी सौ सुजाता शेट्टी माझी बहीण त्याही नगरसेवक होत्या देवकीताई शेट्टी इकडे तिकडे प्रत्येकाने वेगवेगळ्या पक्षात राहण्यापेक्षा सर्वजण आम्ही एकत्र निर्णय घेऊन राष्ट्रवादी पक्षात आम्ही प्रवेश करून अजितदादांच्या काम करण्याचा निर्णय घेतला मला खात्री आहे की अजितदादा विकास पुरुष आहेत त्यांना कुठली समस्या सांगितली की ताबडतोब ते, ते लक्षात येतं ते कुठले आयगाय नाही करतात त्या ठिकाणी ते मान्य करतात असं नेत्याची आम्हाला आवश्यकता होती ती इच्छा आमची आज पूर्ण झालेली आहे